तिथं वाहणारी एक नदी होती गया. म्हणजे हे मी बोलत नाही, त्या सीतेने दिलेला शाप आहे त्या काळातला. मग नदी होती वाहणारी, तिला विचारलं, ती म्हणली सीते तू नाही पिंडदान केलं. तिला शाप दिला की तुझ्या पाण्यात किडे पडतील. म्हणून गया नदीचं पाणी असं वरून वाहत नाही, वाळूच्या खालून पाणी असतं. वाळू उकरावी लागती आणि मग पाणी सापडत. घाई आहे वय दादा, कुठं जायचंय का? दुसरा कार्यक्रम आहे वय, श्राद्ध.
हा हा.
बरं या या, काय अडचण नाही, जा. गेल्याशिवाय पर्याय नाही दादा तुम्हाला बी. नाही नाही, माणसं सांभाळावं लागते. वेळ दिला आणि दादा बसले त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद. ते म्हणले ताई आज तुम्ही खरं कीर्तन केलं. ते खालून मान हलवत होते, म्हणले बरोबर बोललात, मलाही पटलंय. विठ्ठल. मग दुसरं तिथं वडाचं झाड होतं, त्या वडाला विचारलं वडा तू तरी पाव. मग वडाचं झाड खरं बोललं की हो सीते मी पाहिलं पिंडदान केलेलं. मग सीतेने आशीर्वाद दिला वडाच्या झाडाला की तू 12 महिने सावली दिसेल. म्हणून बाप्पाजी माझा वड माये माझी फुलं जाई, दोघांच्या सावलीची काय सांगू बडे जाई. बाप म्हणजे वडाचं झाड आहे आणि आई म्हणजे फुलं जाई. फिटले पितराचे ऋण. वडिलाचं ऋण आपण कधी फेडू शकतो का हो? आज या नानाच्या निमित्ताने कार्यक्रम आहे. त्यांचे 2 मुलं आहेत आणि आपणही प्रत्येक जण प्रत्येकाला वडील आहेतच. तुम्ही जर तुमच्या बापाला किंवा आईला म्हणलात की आई सांग तुझ्या दुधाची किती अब्ज रुपये किंमत झाली, किती अब्ज रुपये दिले म्हणजे आईच्या दुधाची किंमत होणार आहे हो? कशानेच होऊ शकत नाही. म्हणून आई वडिलासारखं या जगामध्ये दोनच निस्वार्थीपणानं प्रेम करणार, ते एक म्हणजे आई वडील आणि दुसरे म्हणजे संत. एवढेच. लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, आईशी कळवळ्याची जाती करी लाभाविण प्रीती. बाप, मी तुमच्या समोर आई आणि बाप सांगून आपल्याला सेवा यावरती घ्यायची आहे. जगामध्ये आई आणि वडील हे दोन श्रेष्ठ आहेत. बाप सुद्धा आपल्यासाठी नाही ते कष्ट घेत असतात, आई सुद्धा तेवढेच कष्ट घेती. आणि आज या नानाच्या निमित्ताने मी आपल्याला सांगून जाईल, छोट्या गरीब कुटुंबामध्ये जरी आपण जन्माला आलो पण बाप हा बाप असतो. रात्रीचा दिवस करेल बाप, कष्ट करणारा बाप, नोकरदार बाप असेल, बिझनेस करणारा बाप असेल, माता माऊल्यांनो, गरीब कुटुंबातला बाप असेल तरी तो बाप म्हणत असतो, मी 2 एकर जमीन विकील पण माझ्या ताईला चांगल्याच घरी देईल. हे प्रत्येक बापाचं मत असतं. उद्या दिवाळीचा सण आहे. 12 महिने तुम्ही माहेरी नाही गेलात तरी नाही, पण दिवाळीच्या सणासाठी लेक कधीही बापाची माहेरची वाट पाहते. दिवाळीच्या मुळा लेकी असावली, पाहत असे वाटुली पंढरीची. भक्त जशी पंढरीची वाट पाहतात तसं दिवाळीचा सण आला की सासरी नांदणारी लेक माहेरच्या दिशेने वाट पाहते. माझ्या माहेरावरून मला मूळ येईल, माझा भाऊ तरी, माझा दादा तरी भाऊबीजेला येईल, माझे वडील तरी येतील, मी माझ्या बापाकडे जाईल. लक्षात ठेवा माता माऊल्यांनो, ज्या दिवशी या जगातला आपला बाप जातो ना आणि आई जाती ना, त्या दिवशी खऱ्या अर्थाने आपलं माहेर संपत. बरं, माहेर संपत. निस्वार्थीपणानं प्रेम करणारं दुसरं आपल्याला कुणीच भेटत नसतं. किती तुमचं वय होऊ द्या आणि आई बाप असू द्या, बाप आज बापाच्या निमित्ताने कार्यक्रम आहे म्हणून मी आपल्याला बाप सांगून जाईल. आई केव्हाही रडते पण बाप आयुष्यात येऊन दोनदाच रडतो. केव्हा? एकदा मुलगी सासरी वाट लावताना आणि दुसऱ्यांदा जेव्हा मुलगा बापातून वेगळा राहतो ना, त्यावेळेस दगडाच्या हृदयाचा बाप पण आतून तुटतो. बाळा, जेव्हा लहान होतास रे तेव्हापासून ताटात घेऊन तुला जेवलो आणि आज तुम्ही मोठे झालात, बापातून वेगळं राहायचं म्हटलं की बापाचं हृदय तुटतं. आणि आपल्या मुलासाठी बापाने फार मोठं योगदान दिलेलं असतं. मुलगा असो मुलगी असो, कधी कधी आम्ही काही बाप पाहतो, बनेन फाटतो, शर्ट फाटतो, चप्पल खराब झालेली असती, आंघोळीच्या साबणीनं कधी कधी बाप स्वतःची दाढी करतो, पण माझ्या मुलाला माझ्या मुलीला पैसे कमी नाही पडले पाहिजे ही प्रत्येक बापाची इच्छा असते. तो बाप लोकांची मजुरी करील, तो बाप कष्ट करील. ऊस तोडणारा बाप असेल तर बापाच्या खांद्याला गठ्ठे पडले ऊसाच्या मोळ्या वाहून वाहून की माझ्या लेकाचं कल्याण करायचे, माझा मुलगा शिकला पाहिजे, माझा मुलगा मोठा झाला पाहिजे, ही प्रत्येक आईची आणि बापाची इच्छा असते. सर्वसामान्य कुटुंबातला बाप असेल, मुलीचं लग्न जमतं, 3-4 महिने बापाच्या पायाला नख राहत नाही. बाप पतसंस्थेत जाईल, बाप बँकेत जाईल, बाप कापड दुकानात जाईल, बाप सावकाराच्या घरी जाईल. माझ्या ताईचं लग्न मला चांगल्या घरी करायचंय रे सावकार दादा, काय व्याज होईल ते घ्या, पण माझ्या मुलीच्या लग्नाला मला व्याजाने पैसे द्या.
4 दिवसावर लग्न येतं, बापाला लेकीची आठवण येत असते, पण बाप मुलीसाठी कधी कधी उशीर डोकं घालून बाप सगळे झोपल्यानंतर रडतो, झोपतो आणि मग त्या उशीर डोकं घालून बाप रडतो. जेव्हा मुलीचं लग्न पार पडतं आणि वाट लावण्याचा प्रसंग असतो, मुलगी आईच्या पाया पडते, चुलतीच्या पडते आणि मुलगी विचारते, आई माझे बाबा कुठे आहेत? ती आई सांगत असते, बाई तुझे बाबा ना ते काय त्या मंडपमध्ये पात्र उचलतात. पात्र उचलणाऱ्या बापाकडं मुलगी जाते, डोक्याला बाशिंग बांधलेलं असतं, हळदीच्या अंगानं मुलगी जेव्हा बापाकडं जाते बापाच्या पाया पडायला, तेव्हा बाप लेकीला दर्शन घेऊ देत नाही हो. आता बाप आणि लेक एकमेकाला मिठी मारतात आणि दोघंही ढसा ढसा रडतात. कितीही दगडाच्या हृदयाचा बाप असू द्या, पुरुष एरवी कधीच पुरुषाच्या डोळ्यात पाणी येणार नाही, पण किती पुरुष म्हणला की मी माझ्या आयुष्यात रडणार नाही, पण पहिल्यांदा लेक वाटर लावताना बाप हा एखाद्या जनावरासारखा रडतो. आणि बाप आणि लेक जेव्हा ढसा ढसा रडतात त्यावेळेस तो बाप लेकीला म्हणत असतो, बाई चांगली राहा बरं, या बापाचं नाव कमी होईल असं कधी वागू नको तायडे, तुला काही कमी जास्त पडलं ना मला सांग, हा बाप कष्ट करून तुला देईल, असं म्हणणारा बाप असतो. बापाला सांभाळावं, आईला विसरू नका. आजच्या तरुण पिढीबद्दल भयानक वातावरण आहे. आजची शिकलेली पिढी सरळ आई बापाला म्हणते तुम्हाला काय कळतं, बापालाही मोजत नाहीत, आईलाही मोजत नाही. अरे त्या आई बापामुळेच आपण आहोत. आज तुम्ही असं आम्ही महाराज झालो, आम्हालाही आमच्या आईने घडवलं म्हणून आम्ही या क्षेत्रात इथपर्यंत आलो. देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, ज्यावेळेस आई वारली पायातली चप्पल काढली आणि आईच्या प्रेताला खांदा दिला. का? त्यांना माहिती आहे मी जरी देशाचा पंतप्रधान असेल तरी माझ्यापेक्षाही माझी आई मोठी आहे. लक्षात ठेवा. जपी तपी संन्यासी पंतप्रधान, राष्ट्रपती, राज्यपाल, कलेक्टर, तुम्ही काही व्हा, पण आई वडिलापेक्षा आपण मोठे नाहीत, आई वडील मोठे. म्हणून धन्य धन्य जेचे कुशी जन्मले ज्ञानदेव. ज्ञानेश्वर महाराजांच्या आईच्या कुशीला धन्यता दिली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आईच्या कुशीला धन्यता दिली, जिजाऊ मासाहेबांच्या. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जर काशीला गेलात, काशी विश्वनाथाच्या दर्शनाला, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांची पुण्याई फार मोठी आहे. ज्या काळामध्ये 150 वर्ष इंग्रजांनी राज्य केलं, डच, पोर्तुगीज, आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, आमच्या या हिंदुस्थानवर थै थै डोक्यावर नाचत होती. त्यावेळेस काशीमध्ये दर्शनाला गेला तर काशी विश्वनाथाचं सध्याचं जे मंदिर आहे, जे पिंड आहे, ही पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी बसवलेली आहे. आणि पहिली पिंड ही जे मस्जिद आहे ना, मस्जिदच्या खाली समोर. आज तुम्ही दर्शनाला गेलात, ज्या पिंडीचं दर्शन करतो तिकडं तोंड नाही नंदीचं, नंदीचं तोंड मस्जिदकडे आहे. ज्या अर्थी नंदीचं तोंड मस्जिदकडे आहे, त्या अर्थी पिंड कुठे आहे? त्या अहिल्याबाई होळकरांचे उपकार आहेत. 5000 मंदिराचा जीर्णोद्धार केलाय पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी. झाशीची राणी खूप लढी मर्दानी झाशीवाली राणी. अनेक स्त्रियांचं सुद्धा योगदान आहे या देशाला. जनाबाई, मुक्ताबाई, मीराबाई, बहिणाबाई, अनेक क्षेत्रामध्ये आई स्त्रीचं योगदान हे निश्चितच आहे. असो, आईचं योगदान आहे, वडिलाचंही आहे. म्हणून फिटले पितराचे ऋण. कधीतरी आई वडिलाचं ऋण फेडायचा प्रयत्न करा. म्हणजे आई वडिलाचं तर ऋण फिटूच शकत नाही हो कशानेच, पण थोडंसं ऋण, वैर आणि हत्या ही फेडल्याशिवाय जीवनामध्ये चुकत नाही बरं का. माणसाने कधी कोणाच्या ऋणात जाऊ नये. दुसऱ्याचे 2 रुपये घेतले ना आजची उद्या पण द्यायची भावना ठेवा, कर्जात जाऊ नका, फेडावं लागतं. म्हणून हे कुठंतरी जीवनाचं पथ्य पाळा, आई वडिलाची सेवा करा. म्हणून या नानाच्या निमित्ताने खरंच त्यांच्या दोन्ही मुलांनी किती मोठा कार्यक्रम ठेवला आपल्या बापाचा. आज वडील जिथे कुठे असतील तिथून नक्की आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत की माझ्या कुळामध्ये आणि माझ्या पोटी जन्म घेतलेल्या मुलाने माझा एवढा मोठा उद्धार केला.
कल्याण इच्छिती तया कोळा, कल्याण इच्छिती तया कोळा, कल्याण इच्छिती तया कोळा. तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती, तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती, तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती, तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती. कल्याण इच्छिती तया कोळा, तुका म्हणे आशीर्वाद देती, तुका म्हणे पितृ आशीर्वाद देते.
आई वडील हे मुलांना आशीर्वाद देतात आणि त्यांच्या कल्याणाचीच अपेक्षा करतात. म्हणून फिटले पितराचे ऋण, केले कर्मांतर बोंब मारिली हरिहर. माझे फिटले माझे झाले गयावर्जन, फिटले पितराचे ऋण. एकदा मोठ्या प्रेमाने भजन करू. पिंड पदावरी दिला आपुले करी, माझे झाले गयावर्जन, फिटले पितराचे ऋण. आपण आई वडिलाबद्दल सामाजिक सर्वच विषयावर हात घातला. जीवनामध्ये आई वडिलाची सेवा करा. जोपर्यंत आई वडील जिवंत आहेत तोपर्यंत सेवा करा. गेल्यावरही केली तरीही चांगलीच आहे, पण आई वडिलाची सेवा करा. त्यांचे चिरंजीव विनोद भाऊ आणि प्रवीण भाऊ यांना सुद्धा संत भगवान बाबांना प्रार्थना आहे की यांचा परिवार असा सुखी हो आणि यांच्या कुटुंबाकडून अशी धार्मिक सामाजिक सेवा घडावी. तेही देशाची सेवा करतात आणि कुठेतरी आई वडिलांनी आपल्याला चांगलं शिकवल्यामुळं आपण चांगल्या क्षेत्रात दिसतो बरं. नाहीतर आपल्या जन्मदात्यांनी, वकील साहेब, जर चांगलं शिकवलं नसतं तर आपण काय चांगल्या गाडीत फिरू शकतो? नाही फिरू शकत. म्हणून आई वडिलाचे उपकार आयुष्यात विसरू नका. कुठेही तुम्हाला चांगल्या कार्याला जायचं असेल तर पहिलं आई वडिलाचं दर्शन घ्या आणि चांगल्या कार्याकडे जा, यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. जीवनामध्ये दवा आणि दुवा दोन काम करतात. दवाही लागतो आणि दुवाही लागतो, म्हणजे आशीर्वाद. म्हणून आशीर्वाद, माता पित्याचे आशीर्वाद हे जीवनामध्ये लागतात. आपली भारतीय संस्कृती ही संस्कृती जोपासणं गरजेचं आहे आणि प्रत्येकाने तशाच पद्धतीने जगा. आज परिस्थिती भयान चाललेली आहे. सध्या अनेक गोष्टी आहेत. आता लग्न व्यवस्था ही सुद्धा धोक्यात आलेली आहे. विवाह संस्था प्रत्येक गावामध्ये 100-200 मुलगा बिना लग्नाचा आहे. काय करावं, मुलंच भेटायला तयार नाहीत, मग काय करणार आता? आता लग्न कोणाशी करा, काय करा हे मी बोलणार नाही, पण कमीत कमी हिंदू धर्मातच लग्न करा एवढं पथ्य नक्की पाळा.
गर्व से कहो, गर्व से कहो, हम हिंदू है और हिंदुस्तान हमारा है. गर्वाने म्हणाव. हा, आणि सर्वात मोठा काही असू द्या बरं, हिंदू धर्माचा विजय ज्या दिवशी राम मंदिराचा निकाल लागला का, हा सगळ्यात मोठा विजय. म्हणून राम हिंदू धर्माचा आन बान शान हिंदुत्वाची जर काय असेल तर राम. पूर्वी लोक म्हणायचे राम राम पाटील राम राम, शब्दात सुद्धा संस्कृती होती. म्हणून रामासारखा राजाच नव्हता हो. प्रजेचं पोषण करतो त्याला म्हणतात राजा, प्रजेचं शोषण करतो त्याला राजा म्हणत नाही. म्हणून झाले रामराज्य काय येऊ नये आम्हासे. म्हणून आता अयोध्येमध्ये सुद्धा झगमगाट चाललाय, मंदिर व्हायला लागलं अयोध्येत सुद्धा बरं का महाराज. अयोध्येत मंदिर व्हायला लागलेलं आहे, बनाएंगे मंदिर, आता बन रहा है मंदिर, असं मंदिर तिथं अयोध्येमध्ये चाललंय. काशी अनेक ठिकाणी जीर्णोद्धार झालाय, सगळ्या गोष्टी चांगल्या झालेल्या आहेत. गोहत्या बंद झाली, फक्त आता एक निर्णय व्हावा म्हणजे झालं. जसं हिंदूला दोन मुलांचाच कायदा, तसं समान नागरिक कायदा व्हावा म्हणजे झालं एकदा. आणि हे झालं का झालं. मग सगळ्यांनी जरा सुशिक्षित पद्धतीने वागा आणि व्यसनातून मुक्त व्हा जरा, व्यसन करू नका. नाही तर सध्या तर काय इलेक्शन आलं की पिणाराची तर चांदीची, हा पिणाराची आणि खाणाराची चांदीच. अहो पाठीमाग कुत्र्याचे मटण खाल्ले हो लोकांनी, कुत्र्याचे. आणि तुम्हाला काय माहिती कशाचं आहे म्हणून, आणि यांनाही फक्त खाऊ घालायचंय. हा काय फुकटचं म्हणून काही खाता का? जे दारू पितेत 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 हे काय. अहो एक जणांनी तर इतकं खाल्लं इतकं खाल्लं नॉन व्हेज, शेवटी पोटाचं ऑपरेशन करायची वेळ आली. काय पोट फुगलं. अहो खायला फुकटचं पण पोट तर आपलं आहे ना, किती दारू प्यावी. हा व्यसन, मुंबईची फॅशन, महाराष्ट्र शासन, ऋषिकेशचा मोसम कधी बदलेल काही सांगता येत नाही. तरुण पिढी दारू पिऊन पिऊन लिव्हर गेले, जरा जागेवर या. पुड्या खाऊन खाऊन दात गेले यांचे. गुटखा माणिकचंद बाबा थुकलेलेच आहेत कुठेही साधा. हे तोंड म्हणजे काही नाही तर कचरा कुंडी केली हो, फक्त वरून फ्रेश कपडे आणि दात पाहिले तर हे किळस. हा चलत चलत एक दृष्टांत सांगतेच. खेड्यापाड्याच्या लोकांनी बी तंबाखू सोडा. तुम्ही का मंदिरांनी ठेवलेत का काय ठेवलंय? हा कुठं थुकतात पचापच पचापच. हा काय फार कशावर चर्चा करू नका, आपलं आपलं बघा जरा सगळ्यांनी. हा एक असेच पती पत्नी होते, आणि ह्या आल्या शेतातून पत्नी, पतिदेवही आले, फ्रेश झाले, हातपाय धुतले, ह्या बसल्या भाकरी बनवायला पत्नी, आणि पतिदेव बसले चुलीला पाय लावून. हे पत्नी पतिदेव पत्नीला म्हणले, बंड्याची आई माझं डोकं फारच दुखतंय. पत्नी म्हणली, बंड्याचा बाप तुम्ही मग पाथर्डीला जा, शेवगावला जा, मेडिसिन घ्या, डोकं जरा मग गोळ्या घ्या, डोकं राहून जाईल. अरे म्हणे ते डोकं नाही, फारच ताप झालाय. मग काय झालंय काय नेमकं? नाही नाही, हा ताप काय मेडिकलचा आणि डॉक्टरचा आहे का? नाही. मग काय झालं? बंडीची आई पार देशाचं वाटुळं झालं, काही खरं राहिलं नाही. सध्या महाराष्ट्राची खिचडी झाली, तिकडं ते काय निर्णय घेते ते सुद्धा काही कळाना, अवघड झालं, त्याच्यामुळे डोकं दुखत आहे फार, फार देशाचं वाटुळं झालं. पत्नी म्हणली, बंड्याचा बाप देशाचं काही होऊ द्या, खाली दोथर पेटलंय ते बघा. कळालं का नाही? चुलीमध्ये खाली यांचं दोथर पेटलं होतं ना बसल्या बसल्या, म्हणले आपलं दोथर विजवा पाणी टाकून, देशाचं नंतर बघू. तसं काही काय माणसं गल्लीत बसून दिल्लीच्या गप्पा, अरे घरात बायको ऐका ना चर्चा दिल्लीवर, अरे काय हा जयाच्या आईक धड नाही तयाचे परत पुससी काय, घरात काय मेळ चाललाय? हा मुलगा एका पक्षात, सून एका पक्षात, बायको एकीकडे हे एकीकडे, ज्ञानबा तुकाराम म्हण पुन्हा म्हणायचं हे काय चाललंय देशाचं, अरे तुझं बघ काय चाललंय देशाचं, कुठं बघत. सध्या समाजामध्ये ना विचारूच नका, आणि जो तो दुसऱ्यावर बोलतोय, आपलं बघा ना काय चाललंय ते.
ए जिसकी करनी उसकी भरनी, तू करने वाले करनी उसकी भरनी करने वाले। राम लाल दो अपने रंग है बड़ी बागशाही। भस्मा निंदा मत करना किसकी, निंदा मत करना किसकी, मत करना किसकी, निंदा मत करना किसकी, मत करना किसकी, निंदा मत करना किसकी, निंदा मत करना किसकी, निंदा मत करना किसकी।
बाबांनी प्रमाण दिलं छान, म्हणजे निंदा मत करना किसी की. खरंच आहे, लोकांवर टीका टिप्पणी करून एनर्जी खर्चच करू नका, स्वतःला काय डेव्हलप करायचं हे डोक्यात ठेवा. आणि तुम्हाला सांगू का, जो नेहमी दुसऱ्यावर टीका करतो ना, दुसऱ्याची रेषा पुसून टाकून स्वतःला कधीच मोठं होता येत नसतं. ती रेषा तशीच ठेवा, मग आपली मोठी करण्याचा प्रयत्न करा, तीच माणसं मोठी होतात, दुसरे कोणी होत नाही. चला, या कीर्तनाच्या माध्यमातून तुम्हाला सर्वच विषय आज या 1-1.5 तासामध्ये हाताळीत काही ठेवलंय असं मला वाटत नाही. सर्वच विषयावर आपण नजर टाकली आणि तुम्ही सुद्धा सगळीच माणसं हुशार आहात, साथ दिली. वडिलाच्या निमित्ताने कार्यक्रम आहे. एक सांगू का, ते आपल्यातून गेलेत आणि इथं बसलेले सगळे माझ्या सहित आपण सगळे एक दिवस जाणार आहेत. फक्त एक डोक्यात ठेवा, जायचं तर सगळ्यालाच आहे, पण फक्त चांगलं करून जा, कोणाचं वाईट करून जाऊ नका, एवढंच आपल्या हातात आहे, एवढंच करा. आणि परमार्थ करत असताना दुसऱ्याला त्रास होईल असं वागू नका, याचंच नाव परमार्थ आहे आणि जीवन आहे, बाकी काही नाही. म्हणून आपल्या डोक्यावर जे ओझं होतं, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, माझा भार
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे,
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे.
भार उतरले ओझे, भार उतरले ओझे, माझे झाले गयावर जन, माझे झाले गयावर जन.
भार उतरले ओझे, भार उतरले ओझे, माझे झाले गया वर्जन, हे माझे झाले गया वर्जन.
फिटले पितरांचे ऋण, फिटले पितरांचे ऋण, माझे झाले गयावर जन, माझे झाले गयावर जन.
फिटले पितरांचे ऋण, फिटले पितरांचे ऋण. आ
तुका म्हणे माझे भार उतरले ओझे. महाराज म्हटले माझ्या डोक्यावर जे ओझं होतं ते उतरलं, माझे झाले गयावर जन, फिटले पितराचे ऋण. आपली झालेली सेवा बाबांच्या चरणी समर्पित करायची. उद्या दीपावलीचा सण आहे, दिवाळीचा सण आनंदात साजरा करा. अनेकांनी फार दुःख आणि त्रास घेऊन जीवन जगू नका. शेवटी सध्या जे चाललंय समाजामध्ये अस्वस्थता, हिला आपण थांबू शकत नाही. शेवटी श्रीकृष्णाची द्वारका ही पाण्यात बुडाली, देव सुद्धा काही करू शकले नाही. सध्या आता जे चालू आहे त्याला आपणही काही करू शकत नाहीत. असो, त्याच्यावरून एकच जीवनामध्ये करा, जो आहे तो क्षण सुखाचा जगण्याचा प्रयत्न करा, एवढंच आपल्या हातात आहे, बाकी काही नाही. पुन्हा एकदा यांच्या जिथे कुठे जागा परमेश्वराने दिली असेल नानांना तिथं चांगली जागा देवो आणि यांच्या कुळामध्ये असंच हा परमार्थ घडत राहो. माझी झालेली सेवा पुन्हा एकदा सांगतो.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुका, ज्ञानेश्वर माऊली. विठ्ठल.